काय हो, झाली तुमची तयारी?
काय हो, झाली ना
तुमच्या आळीमधल्या गोपिका पण आपण सगळे लहान लहान झालो.
सर्वजण आले? हो हो हो.
आपल्याच्यात कोणतरी शाणी पाहिजे.
ती वरची आशी ठोकू मावशी, तिला बोलवून घ्या.
हा बर. मावशी
हाय हाय, घरातच आहे.
काय करते ग?
अगं घरात मला एक काम आहे का?
कसलं काम?
अगं परपंचात किती काम असतात.
काय?
सासू सासरा आहे, नंदातीर आहे, जावा आहे, नवरा आहे, 2-3 मुलं आहे.
बर
नवरा पण थरके खाली गावले, त्याचे दोन पाय मोडल्या त्या, त्याचं जरा दाबत बसली होती.
बर मग अगं नवऱ्याची सेवाही करणार.
सारखं इवळतंय ग, जरा व्हायचं दाबलं का गप्प पडतंय या.
बरोबर आहे. बर मग
अशी बाजारात निघाली तोपर्यंत म्हटलं, ए चालल्यास कुठं, थोडं मला पाज आणि मग जा.
काय पाच ग?
जरा आजारी औषध पाजलं ग.
असं असं असं.
औषध मी पेत नाही, गोळा बारीक करून बाटलीत बसते, असं हलवते आणि त्याच्या तोंडात खूप असते.
मावशी काय ग, ती काय जनावर आहे का?
हा अगं नाही पाजलं ना तर हात घालून ठोकते त्याला, मी काय करायचं
बरं असू दे मावशी,
आता आगाऊपणा करताय का?
बाजारची वेळ झाली आहे, कळतं का?
हो होय होय.
मग
अगं आपण सगळ्या मुली मुली झालो, आपल्या शाने सुद्धा पाहिजे, म्हातारी पाहिजे का नको?
हो हो पाहिजे पाहिजे.
पोरात कोण पाहिजे, पोरीत कोण पाहिजे?
म्हातारा म्हातारी
मग आपल्या शाने सुद्धा म्हातारी पाहिजे का ना?
त्या ठकीला बोलवून घे.
मला थकेला म्हणजे ए मावशी!
मावशी बाई लई नखरा केलास ग,
काय झालं? लई नखरा केला म्हणजे?
आज लई नखरा केला.
अगं येडे, नखरा केल्याशिवाय विकरा होत नाही पोरीनो, आहे का नाही?
बरे बरे ते पण बरोबर आहे.
आणि मग काय ग,
पण काय ग नखरे संग हे कशाला घेऊन आलीस?
कशाचं काय विचारलंस?
आता म्हातारपणा शोभतं काय नाही का?
ह्याच्याबद्दल विचारलंस काय?
तर मग म्हणजे काय म्हणायचं तुला?
तुम्हाला काय देशाची काळजी आहे का? आहे का तुम्हाला देशाची काळजी? मला सांगा.
देशाचा आणि याचा काही संबंध आहे?
अगं लय मोठा संबंध आहे पोरीनो. मला सांग, किल्लारीला भूकंप झाला, कितीतरी हजारो माणसं मेली, मेली का नाही?
बरीचशीच मेली. हो
आता ही रोड चांगले झाले तर बंदुकीतली गोळी गेली आणि गाड्या जात्या त्या, रोज ऍक्सिडेंट होते तर रोज माणसं मरतातली.
हो बरे बरे कमी झाली.
भारतातली लोकसंख्या कमी झाली का नाही? एवढंच काय, पाठीमागं कोरोना येऊन गेला, कितीतरी लाखो माणसं मेली, भारतातली लोकसंख्या कमी झाली.
बर बरीचशीच झाली.
भारतातली लोकसंख्या कमी झाली का नाही?
झाली ना,
आता मला सांग, भारतातली लोकसंख्या कमी झाली, भारताला हातभार लावला पाहिजे का नाही?
लावला पाहिजे.
घराला पळतच गेली आणि म्हाताऱ्याला म्हटलं आता ढिलं पडू नका, तेवढाच हातभार भारताला लावायला.
आणि कशाला ग? ए शहाणे, ती म्हातारी बी मरेल आणि तू बी मरशील की.
काय झालं? अगं आपण मेलो तर मरू, पण देश वाचणं गरजेचं. आणि तरण्या पुऱ्या, तुम्हाला हात जोडून एक विनंती आहे, हे काम हाती घ्या.
काय म्हणून? ए बाई, ही तू हाती घेतल्याशी बाद झालं.
काय झालं?
आम्हाला नको, आम्हाला सण होणार नाही. भारताची काळजी करणारी तूच.
अगं मला एकटीला लोड व्हायला लागले गे.
मर त्याच्यासाठी चार चार कर.
तुला एकटीला लोड होत आहे का?
हा,
एक मॅच चार काढले ते नेऊन द्यायला.
आणि तुला ही कुणी मदत केली?
गावात काय थोडे.
आईची भुंडी तुझ्या. झाल्या सगळ्या तयारी.
तयारी झाली.
आता बाजाराला जायचं म्हणल्यावर कुणी काय घेतली ती चौकशी केली पाहिजे.
अगं पोरी थाटमाट करून नाक्यावरती थांबले.
आल्यात का?
बघ तानाच्या ताना.
सब समजते, सब समजते.
काय समजलं?
तिने काय म्हणल्या?
नमस्ते.
मग ती काय म्हणते ती मला सगळं समजतंय म्हणलं.
असं बाई
आता बाजाराला जायचं म्हणल्यावर माल काय काय घेतलाय ती चौकशी केली पाहिजे.
विचारा की.
मग करू का सुरुवात माल विचारायला?
कशाला? हा विचार.
कुणीकडे चुपी करू?
ए अगं हिला विचार नाही तिला विचार.
बरे नंबर म्हणते कोण काही ना. नंबर 1.
लांब लांब का पळतीस ग?
माझ्या माझ्या जीवानं भ्या खाल्ल्या, तुम्हाला बोलून काय फायदा?
काय झालंय तुझं?
ही पायात गावल्यावर जीवच जाईल माझा.
काय झालं?
हे काय केलंस तू?
अगं पवित्र आहे माझा देण्याचा पवित्रा पवित्रा.
अरे वा, ह्याला म्हणायचं पावित्रा. पवित्रा, पावित्रा लय सुशिक्षित झालं काय?
हो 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 झाले ना.
सांग बरं, बाजारची तयारी झाली? माल काय घेतलास?
आज मी तुझ्या मनावर घेणार.
मग तू बाजारला येत नाहीस.
का ग?
माझा माल त्या पद्धतीचा आहे.
अगं असू दे मावशी.
घेणार आहेस?
हो घेणार.
घे माल.
सांग ना.
तू रताळ घे.
हे मावशी, अगं काल माझा उपवास होता.
हा होय.
रताच काय, रताची मुळी सुद्धा भेटली नाही ग.
तुम्ही पोरी किती येडा ग?
का ग?
अगं रताळाचा बाजार सोडलाय तिकडे, फिरला भल तिकड.
कुठं आहे रताचा बाजार?
तुला दाव का?
हा दाव ना.
तिकडे बघ, कोंबो.
तिकडं काय आहे ग? ए कोबो मन
हा कोबो कोबो कोंबूच म्हणले. आणि येऊ ह्याकडं नाही इथं ही सगळी टमाटो आहे ती.
<laughs> टमाटो आहे ते.
हा हा. आणि हिथनं इकडे धरून ही इकडे धरून असं पट्टा जी दिसतोय ती सगळी रताळ जायची.
आणि हे हे अगे ही सर्व माणसं आहेत, माणसं.
माणसं आहे ती.
हा काय ग?
ईडीच आहेस तू. आगीवरचा पाला पाचोळा झाला, जरा खाली उतर, पाला पाचोळा बाजूला सारण खाली ढुंब्यात बघ, ह्या टिपरे एक रताळ आहे.
हा
काय चिंगळे आहे त्या, काय लोंबकाळलेली रताळ आहे ती. ए ए लगा ए ए यार, चड्डीतनं हात काढ गेला का काय करायला लागलाय?
लय शानी.
एवढ्या कुठं आला वय? आग ती चिंगळी आहे का बघायला लागली वाटत. तुझ्या मनाने घे, मी अलीकडे अशीच करायला लागली.
नाही नाही नाही, माझ्या मनाने घेते घेते.
हा का माझ्या मनावर घेते?
नको बाई, माझी मी घेते.
घे तुझ्या मनात.
खाली शिराला वरवाडा.
काय झटका आहे ग.
काय झालं?
खाली शिरा वर ओढा. आता हे खाली शिरायचं कवा आणि वर वाढवायचं कवा?
तुला काय कळलं का त्यातलं?
काय?
आपण हॉटेलमध्ये गेलो, पहिल्यांदा काय खातो ग?
होय, गोड
आणि मागणं
तिखट. मग येडे मागणं म्हणल्यावर मग शेंडा मोडून मिरची लावायची.
त्यालाच म्हणायचं खाली शिरण वर वडा.
असं आहे. अगोदर गोड खायचं आणि पुन्हा तिखट. आणि नेसायला काय?
हा, नेसायला धूम.
हा, धुम धडा.
हो,
हे असं कुठवर आहे, हे असं कुठवर आहे
धूमधडाका त्या नावाची पिक्चरची साडी.
साडी. आणि गळ्यात हा काय झालं?
आणि हा गळ्यात <laughs> नवऱ्याच्या नावचं.
तो नवऱ्याच्या नावचं घातलंय आणि मी इथल्या तलाट्याच्या नावचं घातलंय.
मी काय विचारलंय का?
हा काय विचारलं पण तिथं आणून भिडवलंयस तो.
नाही.
मग
अगं नवऱ्याच्या नावचं मणे मंगळसूत्र, मणे मंगळसूत्र
कुणाचं कुत्रं म्हणले? हा सूत्र मी कुत्रा ऐकू आलं मला.
माठ भरून तयार.
झाले असेल बरं. नंबर जमलं का? हा तरी बरं झालं. तू काय शिकण्याचा कार्यक्रम करतेस काय?
का ग?
काही पवित्रच आहे तुझा.
हा, मला विचारलंस?
माल काय घेतलास? हो तुला विचारते माल काय घेतला
अगं मला वाटलं मलाच विचारलंस.
तर काय तुझ्या आईला विचारत्या काय? तुला विचारत्या माल काय घेतलास?
मावशी, माल इथं सांगू का इथं सांगू का तिथं सांगू ग?
हा? सप्पई माल सांगायचा असला तर खाली वड्यात चल, म्हणजे मला बी सप्पई कळेल.
कशाला ग? अगे भुंडे.
हा मग हितनं बाजारला जायचं, हितनं इथं सांग की.
मावशी, माल घेतलं ताक.
हा वा वा तागी पण पांढरे घे.
अगे भुंडे, ताक हे पांढरच असत.
अलीकडे जर शिकुराचं पिवळं व्हायला लागले कुणाला विचार.
मावशी, माल घेतलं ताक, माझं मन आहे पाक.
हा होय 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 होय.
ही ही पोरं दिसतात का?
हा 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 2 3.
ही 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 त्याच्या खाली जाऊन तू वाक.
हा तरी म्हटलं पोरं माझ्याकडे बावरून बघत का होतं. हा आलो लो. ए त्या पोरांचं नाव घ्यायचं नाही तुला, मी सरळ सांगते.
काय झालं का?
काय झालंय? अगं माझं 10 वर्षाचं गिरायक आहे की.
अगं तवाच तुझ्याकडे बघतोय. अगे भुंडे, माल देण्यासाठी वाक म्हणले.
टवकरले ती दोघं. मालाचं गाव ना नाव घे नाही तर ती तिघाय ती भेंडाळायला लावतेली मला. आणि नेसायला गळ्यात जाऊ दे कुणीकडे बी.
पिंजरा मंचली.
नंबर
काय ग?
बाजारची तयारी.
झाली लोणी.
माल काय घेतो? लोणी. नेसायला
थांब टाकल्या भांग पडते.
कुंचा?
अगं त्यावेळची साडी माझी
हा हा थांब टकल्या भांग पाडल्या पाडती म्हणल्यावर कोणचा भांग पाडतीस? टकल्याचा भांग पडत असतो. आणि गळ्यात एकली जात आणि कुणाला तर बांध की वजाला घटायस.
नेकलेस.
त्याला दिसायला बरं का, दिसायला किरकोळ पण कचक्याला घटलीस.
ए कसल्या ग, कसल्या?
अगं हे पावित्रा तुझा.
पावित्र्याचं नाव घे.
हा मग तेच की.
हा.
माल काय घेतलास?
मला विचारलंस?
हो तुला विचारत्या.
अगं मला वाटलं मलाच विचारलंस.
नाही या पोरांनी विचारत्या, मला तलब झाली.
मग घे भागून.
अगं तुला विचारत्या, माल काय घेतलास?
माल घेते श्रीखंड.
श्रीखंड. हे पूर्ण तुमचं माल बदला ग. हिने घेतला श्रीखंड, तू घे काशीखंड, हिला घेऊ दे थायलंड, तू घे आयर्लंड, आणि मी घेते माझ्या म्हाताऱ्याचं लोखंड.
ए काय ग, गंजला असेल आता.
लोखंड म्हाताऱ्याचं लोखंड लय शानी आहेस. म्हाताऱ्याचं लोखंड गंजलंय ग, पण कामाला बरं आहे अजून.
हा. कसल्या?
भंगारचा धंदा आहे.
भंगाराचं नाव घे.
हा तेच की.
हा.
आणि नेसायला
तुझे मेरी.
सरमाटाची पेंडी फेकल्यावर खाली फेकीन तुला. हा तुझ्या ह्या बोलण्यानं वाळायला लागली मी. तुझ्या बरे कसं म्हणजे ग.
अगं साडीचं नाव आहे.
हा हा त्या मिलची साडी आहे.
हा.
आणि गळ्यात जाऊ दे कोणीकडे बी.
मंचली.
नंबर सलाम धा बंद.
ए काय ग?
आपली तयारी.
झाली ना.
माल काय घेता हो?
हलवा.
कुणी बी?
अगं बदामी हलवा.
हा कुणी बी घेऊन खाव हलवा.
हा.
आता या हलव्यानं पोरांचा होईल का नाही कालवा?
तू कशाला आहेस?
ह्या कालव्यात ढकल की म्हणजे सकाळी घराकडे वाकतच रे.
जा की मग.
नेसायला बारक्या पोरांची
उल्ली. अगं साडीचं नाव उल्ली.
तेच ग.
उल्ली मान.
माझी जीभ का जड यायला लागली. उरली उरली. आणि गळ्यात हिला घरला घालवा.
एक दाणी. ए का ग?
तू घरला जा आताच्या आता, तो बाजारला यायचं नाही.
का बरं?
आता एक दाणी दागिना ह्या वयात, आता ह्या वयात एक दाणी दागिना.
मग?
अगं मी तुमच्या वयात होती तेव्हा एक दाणी घालत नव्हती, कायम तीन दाणी.
मग किती दाणे घालत होते? तो कसला?
हे दागिना घातला नाही?
नाही.
ए तुम्ही कोणी घातलाय का दागिना? सकाळ बोला, तुम्ही कोणी घातलाय का? त्या दागिन्याला तू कटाळल्यास का काय? छे ग बाई छे. अगं येड्या हो, तुम्ही ती दागिना रोज घालताय पण तुमच्या ध्यानात येईना.
सांग बरं.
हे बघ ती दागिना कसा असते सांगू का?
कसा?
इकडल्याकडे ह्या ह्या टिपिऱ्या म्हणे.
एवढा मोठा?
लॉकडाऊन मुळे माप वाढलं का काय? बारका बारका म्हणे.
सोन्याचा.
हा सोन्याचा. आणि इकडल्या कडला
गळफास लावून मरशील की.
माप वाढायला लागलं पण नाही नाही, दोन्हीकडे दोन म्हणजे असं बारकाचा सोन्याचा.
तो बी सोन्याचा.